कळवणच्या भीम जयंतीचा सर्वत्र बोलबाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्त कळवण शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीनं अतिशय शांततेत भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळवण तालुक्यात सर्वत्र आपल्या जयंतीचा बोलबाला असून सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं सर्वत्रच कौतुक होत आहे. सकाळी दहा वाजता मेन रोड इथं आमदार नितीन पवार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार हे होते. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती रवींद्र बाबा देवरे यांच्या हस्ते रथाचं पूजन करण्यात आलं. यावर्षी कळवण शहरात बुद्धविहाराचं काम सुरू असून सर्व समाज बांधवांच्या सहकार्यानं यावर्षी जयंतीमध्ये जमा झालेला निधी उरवून बुद्धविहाराच्या उद्घाटनाप्रसंगी लागणाऱ्या वेगवेगळ्या खर्चाचं नियोजन करून यावर्षी साध्या पद्धतीनं फक्त डीजे लावून बुद्धम शरणम गच्छामी ही धून लावून संपूर्ण शहरातून शांततेत मिरवणूक काढल्यानं इतर समाज बांधवांत एक चांगला मेसेज गेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केल्याबद्दल अध्यक्ष सतीश बस्ते, उपाध्यक्ष विश्वमित्र बस्ते, समाधान इंगळे, खजिनदार सागर बस्ते, सहखजिनदार रोहित बस्ते तसंच कार्याध्यक्ष परशुराम बस्ते यांनी तसंच सर्व सभासदांनी मिरवणूक यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. हॅलो नाशिकसाठी प्रतिनिधी Prakash Baste, कळवण.
Musavada Veramani, Musavada Veramani, Sikkhapadam Samadiyami.